एक 35 वर्षांची स्त्री असते. तिचा नवऱ्याला वारून 2 वर्ष झालेले असतात. ही एक विधवा स्त्री असते. हिचं वय असतं 35. ही पेशाने एक टीचर असते आणि या स्त्रीचं नाव असतं मानसी. या मानसीची तब्येत एक दिवस अचानक खराब होते. ही तिच्या प्रिन्सिपलकडून सुट्टी काढते आणि एका हॉस्पिटलमध्ये जाते. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथे तिला राहुल नावाचे डॉक्टर भेटतात. हे राहुल डॉक्टर या मानसीकडे बघतात. मानसी खूप सुंदर होती आणि तिच्या डोळ्यांमध्ये काहीतरी चॅलेंज त्याला वाटत होते. त्यामुळे हा डॉक्टर जो असतो हा बाकीचे पेशंटचं सर्व आवर्त घेतो. सर्व पेशंट गेल्यानंतर हॉस्पिटलचा दरवाजा बंद करतो आणि त्यानंतर या मानसीला एक असे इंजेक्शन देतो ज्यामुळे तिची उत्तेजना वाढू लागते. ती स्वतःचे कपडे काढून टाकते आणि त्यानंतर हा डॉक्टर तिच्यासोबत काय करतो, काय आहे हे संपूर्ण प्रकरण, कुठं घडलेलं आहे हे संपूर्ण आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये समजणार आहे. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते राजस्थानच्या जयपूरमधून. या जयपूरमध्येच एक डोंगरी इलाका आहे आणि या डोंगरी इलाक्यामध्येच राहणारी मानसी, तिचं वय 35 असतं आणि ही मानसी पेशाने एक टीचर असते. ही मानसी तिची सासू आरतीसोबत एकटीच घरी राहत असते. म्हणजे यांच्या कुटुंबामध्ये कोणीही पुरुष नव्हता. सासू आरती होती आणि ही मानसी होती. कारण मानसीचा पती वारून 2 वर्ष झालेले होते आणि तिची सासू आरती, तिचा देखील पती वारलेला होता आणि मुलगा देखील वारलेला होता. त्यामुळे ही आरती सुनेसोबतच राहत होती. ही जी आरती होती ही मानसीवरती कडवी नजर ठेवत होती, कारण या मानसीचं चालचलन या आरतीला ठीक वाटत नव्हतं. मानसीला पती नव्हता, मात्र हिचं राहणीमान खूप वेगळं होतं. अतिशय सजलेली धजलेली असायची आणि तासनतास फोनवरती गप्पा मारत असायची. हीच गोष्ट तिची सासू आरतीला सहन होत नव्हती आणि त्यामुळे ती जेव्हा जेव्हा हिच्याजवळ राहत होती तेव्हा तेव्हा ती आरती तिला प्रत्येक गोष्टीमध्ये विचारत होती की नक्की फोनवरती कोण होतं, तू काय करत आहे, तू असं राहा तसं राहा, हे नेहमीच चालायचं. आणि ही मानसी देखील त्या सासूला घाबरत होती आणि त्यामुळे ही मानसी सासूसमोर तर व्यवस्थित राहत होती, डोक्यावरती पदर वगैरे घेऊन राहत होती. मात्र जशी ती सकाळी 8 वाजता स्कूलमध्ये शिकवण्यासाठी जात होती तेव्हा अतिशय सजलेली धजलेली आणि दिसायलाही देखील खूप सुंदर होती. आणि तिचं हे असं रूप बघून त्या स्कूलमधले देखील अनेक टीचर हे तिच्याकडे बघत असायचे. अनेक टीचर देखील तिच्या या सुंदरतेकडे बघत असायचे आणि तिच्याबद्दलच आपापसात चर्चा करत असायचे. हिच्या या सुंदरतेला आणि हिच्या अशा वागण्यामुळे त्या स्कूलमधले मोठे विद्यार्थी देखील हिच्याबद्दल चर्चा करायचे. अशी ही मानसी देवी एक दिवस स्कूलमध्ये शिकवत असताना दुपारी 2 वाजेच्या दरम्यान हिची तब्येत अचानक खालावू लागली.
हिला थोडा थकवा आल्यासारखं जाणवलं. त्यामुळे ही मानसी स्कूलच्या प्रिन्सिपलकडे गेली आणि त्या प्रिन्सिपलला म्हणाली की माझी 1-2 दिवसांपासून तब्येत डाऊन आहे आणि आता देखील मला खूप थकवा आला आहे, त्यामुळे मला एखाद्या हॉस्पिटलमध्ये जावे लागेल आणि मला तिथे उपचार करावा लागेल, त्यासाठी मला 2-3 दिवसांची सुट्टी पाहिजे. आता प्रिन्सिपल देखील तिच्या चेहऱ्याकडे बघतो, त्यालाही ते खरं वाटतं आणि हा प्रिन्सिपल तिला 2-3 दिवसांची सुट्टी देऊन टाकतो. अशा प्रकारे ही मानसीदेवी आता स्कूलमधून बाहेर पडते आणि ती आता रिक्षाची वाट बघू लागते, कारण तिला जाण्या येण्यासाठी ती एकतर बसचा वापर करायची किंवा रिक्षाचा वापर करायची. असा तसा 10-15 मिनिटांचा वेळ गेल्यानंतर तिला एक रिक्षा भेटते, रिक्षामध्ये बसते आणि ती तशीच डायरेक्टली शहरात चालली जाते. शहरामध्ये एक वर्षापूर्वीच एक नवीन हॉस्पीटल बनले होते आणि त्या हॉस्पिटलमधील जो डॉक्टर होता त्याचं नाव होतं राहुल. हा डॉक्टर उंचीने जवळपास 6 फूट होता आणि याचा रंग सावळा होता. मात्र या डॉक्टरचे कारनामे हे अनेक प्रसिद्ध झाले होते. हा डॉक्टर काय करत होता हे आपल्याला पुढे समजणारच आहे. आता ही मानसी त्या हॉस्पिटलजवळ उतरते आणि रिक्षामधून हॉस्पिटलमध्ये जाते. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ती बघते तर ती अवाक होते, कारण त्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये फक्त 2च पेशंट होते आणि तो डॉक्टर त्यांचा उपचार करत होता. आता ही मानसी त्या डॉक्टरच्या समोरच तिथे येऊन बसलेली असते. आता त्या मानसीला बरं वाटतं की हे 2 पेशंट गेल्यानंतर लवकरात लवकर माझा नंबर लागेल आणि माझ्यावरती हा डॉक्टर उपचार करेल. आता हा डॉक्टर राहुलची नजर या मानसीवरती जाते. आता मानसीचं असं देखणं रूप आणि त्यामध्ये ही सजलेली धजलेली असायची, हिच्या डोळ्यांमध्ये नेहमी समोरच्याला चॅलेंज वाटायचं, तसं त्या डॉक्टर राहुलला देखील वाटलं आणि तो डॉक्टर राहुल हिच्याकडे बघून जरा आकर्षित झाला आणि त्यामुळे या डॉक्टर राहुलने अर्जंटमध्ये ते 2 पेशंट उरकले आणि त्यानंतर हिला तेथे बोलावले. आता ही तिथे गेल्यानंतर ही त्यांना सांगू लागली की मला काय प्रॉब्लेम आहे, मला ताप येतो, मला थकवा येतो आणि मला हे 1-2 दिवसांपासून होत आहे. आता हे डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, मला एकदा चेक करू द्या. त्यानंतर हा डॉक्टर तिला जीभ वगैरे काढायला लावतो, तिचं सर्व अंगाला हात लावून बघतो, ताप वगैरे बघतो आणि त्यानंतर या डॉक्टरच्या मनात एक वेगळाच विचार सुरू होऊन जातो. आता हा डॉक्टर तिला म्हणतो की तुम्हाला प्रचंड थकवा येतो, तुमचा असा असा प्रॉब्लेम आहे आणि त्यासाठी तुम्हाला गोळ्या औषधं तर घ्यावेच लागतील, मात्र आत्ताच्या आत्ता 2 इंजेक्शन घ्यावे लागतील. आता मानसी डॉक्टरकडे आली होती आणि मानसीची तब्येत डाऊन होती, त्यामुळे या मानसीला डॉक्टर जसं सांगेल तसं ऐकणं भागच होतं. आता मानसी म्हणाली की ठीक आहे आणि त्यानंतर हा डॉक्टर या मानसीला बेडवरती झोपायला सांगतो आणि एक इंजेक्शन देतो आणि हे इंजेक्शन दिल्यानंतर हा डॉक्टर 5-10 मिनिट वेट करतो. 5-10 मिनिटानंतर अचानक या मानसीला काहीतरी वेगळ्या फिलिंग येऊ लागतात. ती आपल्या कपड्यांमध्ये हात घालू लागते आणि ती विचित्र गोष्टी करू लागते. डॉक्टरला कळून चुकते की आपल्या इंजेक्शनचा आता प्रभाव हिच्या शरीरावरती झाला आहे.
आणि त्यानंतर या डॉक्टरने काय केले असते, त्या रूममध्ये एक छुपा कॅमेरा लावून ठेवलेला असतो आणि तो कॅमेरा त्याच्या मोबाईलला कनेक्ट असतो. आता त्या कॅमेऱ्यामधून ते सर्व दृश्य ते रेकॉर्ड केलं जात होतं आणि ह्या मानसीला जसं उत्तेजना आणखी वाढू लागलं, त्यानंतर हा डॉक्टर तिच्यासोबत नको ते करण्यास सुरुवात करतो, तिच्यासोबत संबंध प्रस्थापित करतो आणि तोपर्यंत करतो जोपर्यंत त्याचं समाधान होत नाही. आणि जसं ते सर्व करून होतं त्यानंतर हा डॉक्टर तिला पुन्हा तिच्या उत्तेजना कमी होण्याची इंजेक्शन देतो आणि ती हळूहळू नॉर्मल होऊ लागते. नॉर्मल झाल्यानंतर मात्र हा डॉक्टर याचा खरा चेहरा त्या मानसीला दाखवतो. आता यानंतर तो त्या मोबाईलमधले आक्षेपार्ह तिचा तो व्हिडिओ दाखवतो. जेव्हा ही मानसी तिचा असा व्हिडिओ बघते तेव्हा ती मानसी देखील विचार करू लागते की मी हे असं कधी केलं आणि का केलं, मी असं कसं काय करत होते. मात्र तिला नंतर कळून चुकतं की यामध्ये या डॉक्टरने आपल्यासोबत मोठा घात केला आहे, याने माहीत नाही कोणतं इंजेक्शन आपल्याला दिलं होतं. आणि अशा प्रकारे या मानसीला तो डॉक्टर आता ब्लॅकमेल करण्यास सुरुवात करतो. तो डॉक्टर म्हणतो की आता मी तुला जेव्हा बोलवेल तेव्हा तुला यावं लागेल. आता या मानसीला देखील त्याशिवाय पर्याय नव्हता, कारण त्या डॉक्टरने धमकी दिली होती की जर तू माझं ऐकलं नाही तर हे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करेल, इंटरनेटवरती व्हायरल करेल. आता त्या दिवशी तर ही मानसी घरी चालली जाते. घरी गेल्यानंतर तिची सासू आरती असते, त्या आरतीला त्या डॉक्टरसोबत जी घटना घडली, त्या डॉक्टर आणि तिच्यामध्ये जे प्रकरण घडलं त्याबद्दल तिच्या सासूला ही मानसी एकही शब्द सांगत नाही. अशी तशी संध्याकाळ होते. ही मानसी तिची सासू आणि तिच्यासाठी जेवण वगैरे बनवते, जेवण करतात आणि 10 वाजेच्या दरम्यान या मानसीची सासू आरती ही झोपलेली असते आणि त्याच दरम्यान या मानसीचा मोबाईल वाजू लागतो, कारण त्या डॉक्टरने जेव्हा तो व्हिडिओ दाखवला होता तेव्हा तिचा कॉन्टॅक्ट नंबर देखील घेतला होता. आता तो डॉक्टर तिच्यासोबत फोनवरती बोलतो की तुला आत्ताच्या आत्ता माझ्या हॉस्पिटलमध्ये यावं लागेल, नाहीतर व्हिडिओ व्हायरल करेल. आता मात्र ही मानसी पूर्णपणे घाबरून जाते. ती आरतीकडे बघते तर आरती झोपलेली असते. आता रात्रीच्या 10 वाजता ही पुन्हा त्या हॉस्पिटलकडे निघते, त्या हॉस्पिटलवरती पोहोचते आणि त्यानंतर हा डॉक्टर तिच्यासोबत पुन्हा तसंच करतो जे त्याने दुपारी तिच्यासोबत केलं होतं. आता ह्या डॉक्टरचा खरा चेहरा या मानसीला दिसत होता. हा डॉक्टरच्या रूपामध्ये जल्लाद तिला जाणवत होता. आता मात्र हे प्रकरण यांचं असंच सुरू झालं होतं. डॉक्टरला जेव्हा वाटेल तेव्हा तो मानसीला कॉल करत राहायचा आणि या मानसीला देखील ऐकण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण तिचे असे वेडेवाकडे व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये होते आणि तेच व्हिडिओ पाठवून तो डॉक्टर तिच्याकडून आता पैशांची देखील मागणी करायला लागला होता. कधी 50,000, कधी 1 लाख, असं करता करता त्या डॉक्टरने हिचं संपूर्ण अकाउंट खाली करत आणलं होतं, कारण ही मानसी देखील एक टीचर होती आणि हिला पगार पाणी देखील चांगला होता.
आता हिचा जवळपास पूर्ण बँक बॅलन्स संपत आला होता आणि त्यावेळी ही मानसी विचार करते की मला याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायलाच पाहिजे, जी की हिने सुरुवातीलाच दिली पाहिजे होती. मात्र खूप वेळ गेल्यानंतर हिच्या ही गोष्ट डोक्यात आली आणि त्यानंतर ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देते आणि महिला पोलिसांना तो व्हिडिओ दाखवते, जो व्हिडिओ तो डॉक्टर हिला पाठवत होता. तो व्हिडिओ मानसीचाच असतो आणि अशा प्रकारे पोलिसांना कळून चुकते की त्या हॉस्पिटलचा डॉक्टर महिलांसोबत हे असं देखील करत असेल. मानसीसोबतच नाही तर त्याने अनेक महिलांसोबत असे केले असावे. महिला इज्जतीला घाबरून या गोष्टी कोणालाही सांगत नसतात. मात्र मानसीने काही काळाने का होईना पण ही हिंमत केली होती. आता डॉक्टर पूर्णपणे सापळा रचतात आणि हा सापळा रचून त्या डॉक्टरला रंगेहात पकडलं जातं आणि त्यानंतर या डॉक्टरला जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये आणले जाते तेव्हा त्या डॉक्टरची कसून चौकशी होते. सुरुवातीला तो सांगत नाही, मात्र त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो सर्व कहाणी त्याची सांगतो. तो पोलिसांना सांगतो की मी आत्तापर्यंत 80 ते 85 महिलांसोबत हे असं कृत्य केलेलं आहे आणि या अशाच प्रकारे त्यांना ब्लॅकमेल केलं आहे. हे सर्व ऐकून पोलीसही अवाक होतात आणि या डॉक्टर विरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि डॉक्टरला जेलमध्ये टाकले जाते. त्याच्याविरुद्ध खटला सुरू होतो आणि लगभग 2 ते 3 महिन्यानंतर या डॉक्टरला कोर्ट 10 वर्षांची सक्त कारावासाची शिक्षा सुनावते. आणि अशा प्रकारे या डॉक्टरने शहरामधील 80 ते 85 महिलांवरती असा अत्याचार केला होता, रेप केला होता आणि त्यांच्याकडून असे व्हिडिओ दाखवून पैसे उकळले होते. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा कोणाला बदनाम करण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा देखील घटना घडतात, त्यामुळे सावध रहा, सतर्क रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटना, crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.